मोरजी चोपडे आगरवाडा मुख्य रस्त्यावर वीज खांबावर मोठ्या प्रमाणात जाहिरात फलकांचं अतिक्रमण सुरू आहे. या फलकांना परवानगी कोणी दिली याबाबत नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. हे फलक बेकायदेशीररित्या लावण्यात आले आहेत का याची चौकशी स्थानिक पंचायत व सरकारनं करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. या संदर्भात उपविभागीय वीज केंद्र आगरवाडा येथील अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की, वीज खांबावर जाहिरात फलक लावण्यासाठी परवाने मुख्य कार्यालयातून दिले जातात, मात्र सदर परवान्यांची यादी स्थानिक कार्यालयाकडे अद्याप आलेली नाही. त्यामुळे कोणाला परवाने देण्यात आले आहेत हे स्पष्ट होऊ शकलेले नाही.
आयज पळोवंक गेल्यार मोरजी गांवान पळयता आमी सगळ्या कडेन लायटीच्या खांब्यांचेर मोठे मोठे होर्डिंग्स, बोर्ड्स वगैरे काय काय आहा ते लागलेले आसा आनी लोकांक हे त्रास. विदावट परमिशन हे बोर्ड जे आसा ते लायले गेले आनी परमिशन हेंकां पंचायत दिता काय ना हें आमकां काय खबर ना, पूण अशे बोर्ड जे आसा ते जे लोकांक त्रास जाता, त्रासदायक आसा, अशे लोकांक गव्हर्मेंटा कडेन मागता, सरकारा कडेन की अशा प्रकारचे किंवा कन्सर्न डिपार्टमेंटा कडेन की तेंच्यांनी हेजेर लक्ष दिवन हे बोर्ड जे आसा ते काडून लायटीच्या खांबा वयले बाकी तेंचे पर्सनल प्रॉपर्टीन तुमी लाया, पूण जे लायटीच्या खांब्याचेर आसा आनी खेचेर आसा जे लोकांक डिस्टर्बन्स जाता ते तुमी काडून उडोवचे अशें मागता.
जे मांद्रे मतदारसंघात कोस्टल बेल्ट सगळो आशिल्ल्यान थंय मोठी मोठी रिसॉर्ट्स आसा, हॉटेल्स आसात, रेस्टॉरंट्स आसात, हांचे सगळ्यांचे बॅनर्स हे इलेक्ट्रीक पोलाचेर लायिल्ले आसात. आमी जेन्ना शिवोली मतदारसंघात क्रॉस करून फेरी आमची ब्रीज क्रॉस करून जेन्ना चोपडे पावता, जे डिवायडर आसात ते दोनूय डिवायडरांचे दोनूय बाजूनच्यान मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी केल्ली आसा. मागीर ती वेगवेगळ्या एस्टॅब्लिशमेंटाची, बिजनस एस्टॅब्लिशमेंटाची आसतली, हॉटेल्स रिसॉर्टाची आसतले आनी सगळ्यात म्हत्वाचें म्हणजे आज राजकीय पक्षांचे मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी ह्या मतदारसंघात दिसून येता. आनी ह्या येद्या व्हडले वॉर जे चालू आसा, बॅनराचे वॉर, तातूंतल्यान सगळे इलेक्ट्रीक पोलांचेर जे लायिल्ले वता तातूंत एक म्हणजे पयलीं विद्रुपीकरण जाता आनी दुसरें ट्रॅफिकाक हाचो मोठ्या प्रमाणात त्रास जाता. सगळे लोक उलयतात, बॅनर मारले म्हणून मतां पडनात. बॅनरबाजी जी करून लोकांक जो त्रास जाता, सगळ्या जे इलेक्ट्रीक पोल्स जे तांच्यांनी वापरले आसात तातूंत डिवायडरान, खास करून डिवायडरांचेर थंय ट्रॅफिकाक विजन वेवस्थीत दिसना, रस्तो सारको दिसना किंवा एक वळणाचेर बिणाचेर बॅनर लावन सगळे ट्रॅफिकाक जो हें करता, हे इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटान हाचेर योग्य तो निर्णय घेवचो. म्हाका दिसता इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटान तांकां रेंट तांचे कडेन वसूल करचें. आज जे मोठ्या प्रमाणात टेरीफ वाडयता इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट, ताच्या बदलाक तांच्यांनी जर सगळे टेरीफ जर वसूल केले जाल्यार लाखो रुपयाचो महसूल तांकां मेळूंक शकता.